तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय आपण आपल्या गली गलीतून. बघ बघू शकता आजचा ब्लॉग मी इथून स्टार्ट करतो. तर आता मी जॉबवर निघालो आहे, बघू शकता तुम्ही.
हार्बर लाइन से पनवेल जाने वाली बारह लोकल arrived on platform number one is twelve hour seventeen minutes twelve car slow local for Panvel via Harbour Line.
पळत पळत ट्रेन पकडली मी आता. ट्रेन थांबले इथे, तर मी चांगलं पळत पळत आलो. तर गोवंडी तर आता गोवंडी स्टेशनवर गेली ट्रेन पकडली, बघू शकता. इथे निघालोय मी.
Platform.
हम्म, बेलापूर स्टेशनला बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. बघू शकता बेलापूर स्टेशनला, स्टेशनच्या जस्ट बाहेर तुम्हाला पार्किंग पण भेटून जाणार. बघू शकता आज बेलापूरला आलेलो मी जॉबसाठी. आज डीमार्टच्या साईडला चाललो तिकडे जॉबला. तिथून बेलापूर स्टेशनवरून डीमार्ट किमान पंधरा मिनिटच्या वॉकिंगवर डिस्टन्सवर, आणि रिक्षाने गेलो तर पाच मिनिटात पोहोचणार. पण इथं शेअरिंग नाही तर तीस रुपये पर पर्सन होणार इथं. मीटर वगैरे चालत नाही. बघू शकता बेलापूरमध्ये खूप बघण्यासारखी जागा आहे फिरण्यासारखी. कसं वॉटरफॉल चालला. <laughs> ऊन एवढं होतं ना, जाम ऊन होतंय, बघू शकता तुम्ही. पूर्ण उन्हाने घाम आलेला आहे.
उन्हात तर एवढं जाम होतो ना, मोठे मोठे बिल्डिंग आहे इथं पूर्ण. आणि रस्त्याने चालत चाललो, एवढा ऊन आहे रस्त्याने जाम ऊन. बघू शकता तुम्ही, पूर्ण ऊन आहे इथे. तिथून पर्सनल रिक्षा आहे तीस रुपये आणि महिन्याचे आपल्याला नाही परवडत बाबा. बघू शकता मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहे इकडे. इकडं क्रिकेटचं मैदान आहे वाले. तर आता मी जॉबवर चाललोय, बघू शकतो. ब्रँड आहे इथं रस्त्याच्या हायवेच्या बाजूलाच मोठे मोठे ब्रँड आहे, मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहे इथे. स्टारबक्स, स्केचर्स, खूप मोठे मोठे ब्रँड आहे इथे रस्त्याच्या बाजूला. पण बेलापूर सिटी पण खूप भारी आहे तसं बघायला गेलं तर. तर आता मी फायनली जॉबवर चाललेलो आहे, जॉबवर चाललेलो आहे आणि मी तुम्हाला जॉबवरून सुट्टी झाल्यानंतर भेटतो. बाय. तर आता फायनली जॉबवरून सुट्टी झाली, तर मी आता घरी चाललो आहे. बघू शकता आता जॉबवरून सुट्टी झाली, आता वाजता सव्वा दहा वाजता रात्रीची. तर बेलापूरची रात्री मिड नाईट बघू शकता तुम्ही. आणि मी बेलापूरमध्ये कुठे जॉबला आहे हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी कुठे आहे, ऑब्झर्व करा. मला बेलापूर स्टेशनपासून मला डीमार्टपर्यंत यायला पंधरा मिनिट लागतात. मी डीमार्टमध्ये तर कामाला नाही, पण डीमार्टच्या आसपास म्हणजे जवळपास. तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये गेस करून सांगा मी कुठं आहे कामाला. चला तर पुढे. दहा वाजता. आणि मी आता जॉबवरून सुट्टी झाली माझी, मी निघालो आता घराकडे. पहिले तर मला बेलापूर स्टेशनवर मला ट्रेन पकडावं लागेल. बघा इथं पूर्ण रात्रीचा छान मोसम चाललेला आहे बाय. भावा, जिंदगीमध्ये सफल व्हायचं असेल ना, कुठे ना कुठे कष्ट तर करावं लागणारच. असंच मेहनतीचं फळ नाही भेटत. तर आपण आता बेलापूर स्टेशनला आलोय बघा. हे आहे बेलापूर स्टेशन, हे बेलापूर स्टेशनचे पार्किंग.
बघा, हे बेलापूर स्टेशन रात्रीचं असं दिसतं आणि मॉर्निंगचं कसं दिसतं हे तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओमध्ये बघितलं आहे तुम्ही. चला तर आता ट्रेन आलं असेल, ट्रेनमध्ये बसूया.
अगला स्टेशन सी रवे.
कृपया चलती गाड़ी के बाहर ना झुकें।
तर आता मी फायनली घरी आलो आहे. फ्रेश मी झालो, कपडे वगैरे चेंज केले आणि रोशनीने जेवण रेडी करून ठेवलेलं आहे पूर्ण. आज मच्छी आहे. तुम्ही तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मी भेटूया पुढच्या न्यू ब्लॉगमध्ये उद्या मॉर्निंगला. चला बाय.